श्री स्वामी समर्थ. कशा तुम्ही सर्व? तुम्हा सर्वांचं माझ्या ब्लॉगमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तुमचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जाओ आणि तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींचरणी प्रार्थना. एकतीस मार्च दोन हजार पंचवीसला आपल्या सगळ्या स्वामी भक्तांचं खूप मोठा उत्सवाचा दिवस म्हणजे स्वामी प्रकटदिन आहे. येत्या एकतीस मार्चला प्रकटदिन म्हटलं की आपल्यासाठी दिवाळीपेक्षा कमी नाही आहे. महाराज जर आपल्या आयुष्यात नसते तर आपलं काय झालं असतं हे एक स्वामी भक्तच ओळखू शकतो. तर ह्या प्रकटदिन निमित्त स्वामी महाराजांची कोणती सेवा करायची, काय सेवा करायची हेच आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघा, एकतीस मार्चला वार सोमवार आहे, महाराजांचं प्रकटदिन आहे आणि आपल्याला महाराजांच्या प्रकटदिन निमित्त अकरा दिवसाची महाराजांची सेवा करायची आहे. तर तुम्हाला बघा सेवेला सुरुवात करायची आहे एकवीस मार्चपासून ते एकतीस मार्चपर्यंत, असं तुम्हाला अकरा दिवसाची सेवा करायची आहे. बघा, जरी तुम्ही माझा व्हिडिओ लेट बघितला असाल तर तुम्ही त्या दिवसापासून सुरुवात करा. बघा, कधीही महाराजांची सेवा मोजून मापून करायची नसते, कारण महाराज आपल्याला देताना सुद्धा मोजून मापून देत नसतात, भरभरून देत असतात. म्हणून आपल्याला त्यांची सेवा जास्तीत जास्त भरभरून त्यांची सेवा करायची आहे. बघा, जर महिलांना मानसिक धर्म वगैरे आला असेल, हा खूप मोठा प्रॉब्लेम असतो. बघा, जरी तुमचं बघा एकवीस तारखेला तुम्हाला सुरू करायचं आहे तर तुमचा तिसरा दिवस आहे, चौथा दिवस आहे, तर तुम्ही दोन दिवस थांबा, पाच दिवस कंप्लीट झाल्यानंतर तुम्ही सुरुवात करू शकता. बघा, असं नाही की सेवा करायची नाही, पण तेवढी आपली मानसिकतासुद्धा नसते, आपल्याला त्याचा त्रास होत असतो. त्यामुळे तुम्ही पाच दिवस थांबा, त्यानंतर तुम्ही सेवेला सुरुवात करू शकता. जरी तुम्ही एकवीस तारखेला सेवा सुरुवात केली, मध्ये तुम्हाला आलं तर तुम्ही ते पाच दिवस थांबा आणि नंतर परत तुम्ही कंटिन्यू करा. अशी तुम्हाला अकरा दिवसाची सेवा करायची आहे. अर्थात तुम्हाला काय करायचं आहे, अकरा दिवस तुम्हाला स्वामी महाराजांचं स्वामी चरित्र सारामृतचे पारायण करायचं आहे. बघा, एक दिवशी एक पारायण, तसं स्वामी प्रकट दिनपर्यंत तुमचे अकरा पारायण पूर्ण होतील. जर मध्ये काही प्रॉब्लेम आला तर चार पाच दिवस थांबा, पाचव्या दिवसानंतर तुम्ही सुरुवात करू शकता. असं तुम्हाला अकरा पारायण करायचं आहे. बघा, स्वामी चरित्र सारामृताचं पूर्ण एक पारायण तुम्हाला एक दिवस करायचं आहे, म्हणजे एक ते एकवीस अध्याय तुम्हाला करायचं आहे आणि एका बैठकीत तुम्हाला ते करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला अकरा माळी श्री स्वामी समर्थांचं जप करायचं आहे. मी खूप जणांना बघितले माळ जप करताना ते काय करतात, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ बघा, माळ जप करताना निवांत स्वामींचं नाव घ्या. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. एकदा तुम्ही नामस्मरण केल्यावरती एक सेकंड थांबा, त्यानंतर श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ अशा प्रकारे तुम्हाला नामस्मरण करायचंय. अकरा माळी तुम्हाला महाराजांच्या करायचे. तर बघा, तुम्हाला आणि अकरा वेळा तारक मंत्राचा जप करायचंय. म्हणजे एक एक पारायण तुम्हाला एक ते एकवीस अध्याय, त्यानंतर अकरा माळी श्री स्वामी समर्थ महाराजांच्या आणि अकरा वेळा तारक मंत्र तुम्हाला पाठ करायचा आहे. ह्या तिन्ही सेवा तुम्हाला रोज करायचे आहे, अकरा दिवस हे तुम्हा तुम्हाला करायचेच आहेत. त्यानंतर बघा, जर तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे, तुम्ही म्हणजे जॉब वगैरे करता, तर एवढं उशीर तुम्ही नाही करू शकत, एक पारायण एक दिवसाला कंप्लीट नाही करू शकत. मग अशा वेळा तुम्ही काय करू शकता, बघा तीन दिवसात तुम्ही एक पारायण करू शकता. म्हणजे रोज सात सात अध्याय करायचे. बघा, सात सात अध्याय करायला अर्धा तास सुद्धा लागत नाही. रोज सात सात अध्याय करू शकता. त्याच्यासोबत तुम्हाला अकरा माळी आणि अकरा वेळा तारक मंत्राचा जप करायचे. पण बघा, मी नक्की सांगेन, ज्यांचं वाचण्याचं स्पीड, बघा आपण दर टायमाला पारायण करत असतो, त्यामुळे आपल्याला व्यवस्थित वाचता, व्यवस्थित म्हणजे फटाफट वाचता होतो, स्पीड आपला वाढत जातो वाचता वाचता. तर तुम्ही जर तुमचं स्पीड व्यवस्थित आहे, तुम्हाला व्यवस्थित वाचायला जमतोय, तर प्लीज तुम्ही एक पारायण एक दिवसाला कंप्लीट करा. बघा, स्वामी समर्थांचं नामस्मरण आपण अखंड करू शकतो. कुठेही आपण ट्रॅव्हलिंग करताना कुठेही आपण स्वामी महाराजांचं नामस्मरण करू शकतो. पण जेव्हा आपण स्वामींसमोर बसून अकरा माळी करतो ना, त्याचा आनंद आणि मनाला जी शांती मिळते ना, प्रसन्नता, ती वेगळीच असते. बघा, पारायणाला तुम्ही सकाळी सुरुवात सकाळी करू शकता, पहाटे किंवा दुपारी करू शकता किंवा संध्याकाळी करू शकता. महाराजांच्या सेवेला कुठलेही नियम अटी नाही आहेत. फक्त एवढंच की तुम्ही सेवा दुपारी बारा ते साडेबारामध्ये करायचं नाहीये, कारण त्या तो वेळ दत्त महाराजांच्या भिक्षेचा वेळ असतो. इतर तुम्ही कधीही तुम्हाला जसं वेळ भेटेल तसं तुम्ही करू शकता. बघा, तुम्हाला संकल्पयुक्त करायचं असेल तर संकल्पयुक्त करा, नाहीतर तुम्ही असं सुरुवात करू शकता. बघा, प्रत्येक टायमाला आपण काही सेवा करताना काही ना काही मागत असतो. काही न मागता निस्वार्थ मनाने करा. तुम्हाला कधीच स्वामींकडे काय मागण्याची वेळ नाही येणार, कारण ब-, अंतरा स्वामी अंतर्यामी आहेत, आपल्या मनातलं ते चांगलंच ओळखतात. त्यामुळे निस्वार्थ मनाने काही न मागता तुम्ही सेवा करा, कधीच तुम्हाला स्वामींकडे काय मागण्याची वेळ येणार नाही. बघा, जर तुम्ही खूप अडचणीत आहात, मानसिक शारीरिक कष्ट आहे तुम्हाला, किंवा सर्व चांगले आहे, मुलंबाळं होण्यासाठी काही प्रॉब्लेम आहे, किंवा बघा बोलतात ना शरीरापेक्षा मनाने खूप तुम्ही खचून गेलायत, खूप आर्थिक अडचणी आहेत, अशा वेळेला बघा तुम्ही स्वामी चरित्र सारामृत तुमच्या हातात घ्या. बघा सगळं सुरळ होईल, सगळं व्यवस्थित होईल, सगळे तुमचे कामं मार्गाला लागतील. फक्त मनापासून स्वामी चरित्र सारामृतामध्ये एवढी ताकद आहे, तुम्ही मनापासून ते करून बघा, खरंच तुमच्या ज्या काही अडचणी आहेत त्या मार्गेला लागतील आणि त्यातून तुम्हाला खरंच सुटका मिळेल. त्यानंतर बघा बघा त्यासाठी तुम्हाला पहिल्या दिवशी तुम्ही पारायणला समजा आजपासून सुरुवात करणार आहात, तर आज तुम्ही म्हणजे पहिल्याच दिवशी तुम्हाला मठात किंवा तुम्ही केंद्रात जाऊ शकता. आता तुमच्या जवळपास मठ नाही आहे, केंद्र नाही आहे, तर आपल्या घरातच आपण महाराजांसमोर तुम्हाला जर तुम्ही केंद्रात आणि इकडे जाताय, केंद्रात किंवा तुम्ही मठात जाताय, तुम्हाला नारळ आणि खडीसाखर घेऊन जायचं आहे. जर तुम्ही नाही तर आपल्या घरातच तुम्ही महाराजांसमोर करू शकता. तुम्हाला महाराजांना साकडं घालायचे आणि महाराजांना प्रार्थना करायची आहे की महाराज मी हे हे कार्यासाठी तुमचे अकरा दिवसाचे पारायण करत आहे, माझ्याकडून हे निर्विघ्नपणे पा करून घ्या, करता करविता सर्व तुम्हीच आहात. बघा स्वामी महाराज बघा स्वामी महाराज तुमचं नक्की चांगले करतील आणि जे काही तुमचे काम आहे ते सर्व मार्गी लागतील. त्यानंतर बघा तुम्हाला आता अट काय ते मी सांगते, जास्त काही अटी नाही आहेत. तुम्ही तीन दिवसाचं पारायण करा, तुम्ही अकरा दिवसाचं करा किंवा तुम्ही पाच दिवसाचं करा, पण जेव्हा तुम्ही पारायणला सुरुवात करणार आहात ते एकतीस तारखेपर्यंत स्वामी प्रकट दिनपर्यंत मांसाहार वर्ज्य. जर तुम्ही म्हणाल घरातल्यांना करून द्यावं लागतं, घरातले ऐकत नाही तर हरकत नाही, तुम्ही घरातल्यांना करून द्या, पण तुम्ही सेवा करणार आहात तर तुम्हाला अकरा दिवस मांसाहार करायचं नाहीये. त्यानंतर बघा परान्न खायचं नाहीये. परान्न म्हणजे काय, दुसऱ्यांच्या घरचं आपल्याला खायचं नाहीये. बघा एवढंच. त्यानंतर महाराजांच्या सेवेला कुठलीही अट नाही आहे. जर तुम्ही संकल्पयुक्त करत असाल तर तुम्ही बघा सगळी सेवा जी आहे महाराजांसमोर बसूनच करायचं आहे. आणि जर तुम्ही संकल्पयुक्त नाही करत आहात तर तुम्हाला जे पारायण तुम्ही करत आहात एक ते एकवीस अध्याय, ते तुम्ही सा स्वामी महाराजांच्या समोरच बसून तुम्हाला पारायण करायचं आहे. पण तुम्हाला जर अकरा माळ नाही जमली तर एक माळ तुम्ही स्वामी समर्थ महाराजांच्या समोर करू शकता आणि अखंड नामस्मरण तुम्हाला करायचं आहे. तुम्ही कुठेही बसता उठता, तुम्ही काम करता, तुमचे नामस्मरण करू शकता. तारक मंत्र पण तुम्ही म्हणू शकता. जरी तुम्ही काम करता करता तुम्ही यूट्यूबला लावून ऐकलं तरीही चालेल, किंवा आपल्याला तर प्रत्येक स्वामी भक्तांना तारक मंत्र पाठ आहे तर आपणच ते म्हणत जायचं आपलं काम करता करता. बघा खूप सुंदर पवित्र सेवा आहे महाराजांची ही, तुम्ही करून बघा, नक्की तुमच्या आयुष्यात खूप चांगलं घडेल आणि नक्की तुम्ही तुमचे अनुभव माझ्यासोबत शेअर कराल.
तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.